व्हिडिओ काढतो आम्ही.
हो हो. काय सांगायचं भाई?
घ्यायचे 160.
हां, 160 सांगायचे का? दाती कसे तर?
4-6.
4-6 आहे का? बरं मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, 4-6 दाताला 160 सांगायचं. मागून पुढून बघून घ्या. काळा बांडा कलर आहे जोडीचा. बाय कामाला कसे तर?
कामाला लावून.
बरं, लावून देणार ना?
हो, फुल गॅरंटी कामाची, मारण्याची.
बरं, गरीब आहेत दोन्ही गरीब आहेत का?
हो.
बरं, आपला नंबर सांगा.
ए दिले रे
केवढ्याला केवढ्याला
ना, मी म्हणलं त्यानं काय म्हणून द्या, त्यानं जर आवाज कर, त्यानं लाख म्हणून द्या, त्यानं काय म्हणत म्हणून
केवढ्याला कशी आहे?
मी म्हणलं
मी म्हणा
नाही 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 नाही
फोडायचं नाही, फक्त फक्त दोघांच्या मध्ये फोडायचं नाही.
मित्रांनो बघून घ्या, सौदा चालू आहे.
त्यानं काय म्हणते मग मी म्हणतो त्यानं काय म्हणते.
नाही हो शेट, शेट नाही.
हॅलो तुम्ही म्हणल्यावर नाही, मी म्हणल्यावर
बघ, मी मेल्यावर जाऊ दे मन मोकळे.
नाही हो, नाही नाही. माल मग समजा तुम्ही काढून गेला की हो.
जाऊ दे, पाणी असेल का न मिळते तीच नाही, जाऊ दे.
नाही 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 मिळते ना, आम्हाला माहिती हो, पण वासरा द्यावे नाहीत ना.
मला भाऊ मी लावू दे वरचे पैसे.
गाडी दिले का?
कवड्याला नाही हो.
दिले का बस? ए
मित्रांनो बघून घ्या, सौदा झालेला आहे.
हर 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 महादेव, हर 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 महादेव.
बाय कितला दिली?
हा
कितला दिली?
बघून घ्या. हो भाऊ, कामाला
31ला
31ला दिली का?
लावायची गरज नाही, माझ्या लावू नका मग का.
दाताला किती म्हणले तर?
4-6.
4-6.
बरं लावून घ्या, तुम्ही
31ला दिली मित्रांनो
कामाला
उभा राहा,
जोडी.
लावून देतो, कुणी बी हाना उभा राहू.
तुम्ही उभा राहून लावून घ्या.
होय, लावून घ्या का?
हा नाही नाही लावूनच.
लावून घ्या, लावून घ्या. 100-200 घालू नका, विश्वास असला तर, नसलं तर घाला.
हे कामाला चलत नसते काही.
हे ना मी उभा राहून आले त्या शेतात आहोत जाऊन मी आणलोय हो, मी सुद्धा पाहिलं नाही.
नाही नाही लावून. नाही ना तरी बी लावून.
लावू द्या बाबा, घाल द्या ना 200. मी काय नाही म्हणालो का त्याला, घाल 200 त्याला.
कोण घेतले
हम्म.
नाही तर भाऊ बायला बाळून घेतलं म्हणजे.
बाळू घेतला का आपण? घेतला?
ओ त्याला विचार द्या बदलू
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, जर जोडी बाळू कासले यांनी घेतल्या उजण्याचे, त्या त्यांनी हा जोड घेतलेला आहे.
कुठं आहे?
आता कामाला लावून देणार, बघून घ्या.
भाऊ द्या, ओ भाऊ द्या, घालू नका तुम्ही.
इकडे का इकडं?
मित्रांनो बघून घ्या, सौदा झालेला आहे, लगेच आता कामाला लावून देणार होतं.
हो, इकडे इकडे आहोत.
जातात बैल या ठिकाणी आवत असतात.
चल रे.
लावला
ऐ!
बघून घ्या मित्रांनो, लगेच कामाला लावून दिला जोड.
बैल चांगले बाबा.
कामाला एकदम फास्ट बैल होतं.
ये रे. ए! ये. अरे. वास नाही रे. आ! शरण. ये.
बाळूभाऊ कासले यांची नवीन खरेदी आहे जोड, बघून घ्या.
आ! रे. आरती बैल. आपली.
बाळूभाऊ तुमचा नंबर सांगा एकदा.
घ्या घ्या, 98 23 92 67 55.
98 23 92 67 55. ठीक.